विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. विकसित भारत संकल्प यात्रेनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरातील लाभार्थ्यांशी दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधला. यवतमाळ जिल्ह्यात ठिकठिकाणी या संवादाचं लाईव्ह प्रसारण करण्यात आलं.
केंद्र शासनाच्या योजनांची जनजागृती तसेच या योजनांपासून वंचित लाभार्थ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी 15 नोव्हेंबरपासून देशभरात विकसित भारत संकल्प यात्रा उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमांतर्गत शहरी आणि ग्रामीण भागात जनजागृती रथाद्वारे योजनांची प्रचार प्रसिद्धी केली जात आहे. पात्र लाभार्थ्यांना थेट लाभ दिला जातोय. ही मोहीम 26 जानेवारीपर्यंत चालणार आहे. विकसित भारत संकल्प यात्रेनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरातील लाभार्थ्यांशी दूरदृष्टी संवाद प्रणालीद्वारे संवाद साधला. जिल्ह्यात ठिकठिकाणी या संवादाचं प्रसारण करण्यात आलं. या संवाद कार्यक्रमाला डॉक्टर आमदार अशोक उईके, आमदार डॉक्टर संदीप धुर्वे यांची उपस्थिती होती.